समाजसेवेच्या संकल्पनेला पुढे नेत मनराज प्रतिष्ठानच्या वतीने रविवारी दहा ऑगस्ट रोजी चारशे सतरावे मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले. पी ए लोखंडे मार्ग, Chembur येथे भरलेल्या या आरोग्य शिबिरात वरिष्ठ नागरिक व गरजू रुग्णांसाठी विशेष आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. या निमित्ताने एकोणसाठ वरिष्ठ नागरिकांना मोफत चष्मे देण्यात आले. या आरोग्य शिबिरामध्ये एकूण एकशे एकोणपन्नास रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यापैकी पाच रुग्णांची अस्थमा तपासणी तर इतर रुग्णांची शुगर, बीपी आणि इतर सामान्य आरोग्य तपासण्या करण्यात आल्या. शिबिरामध्ये नेत्र तपासणी व मोफत चष्मे वाटप सोबतच उपस्थित डॉक्टरांनी रुग्णांना आरोग्य मार्गदर्शन केले. या आरोग्य शिबिरात अनिल दिवटे, नितीन यादव, डॉक्टर शिवानी यादव आणि हिरेन पांचाळ यांच्यासह विशेष सहकार्य रुग्णांना लाभले. आरोग्य तपासणी सोबतच संवेदनशीलता आणि आपुलकीचा संदेश देणारे हे शिबिर वरिष्ठ नागरिकांच्या चेहऱ्यावर नक्कीच चमक देणारे ठरले. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.